ओ हो माय गॉड, काय फंक्शन होतं यार, एक नंबर. अंगावरती काटे आले, घूसबम्प्स. प्रत्येक गाणं आणि प्रत्येक कार्यक्रम एक नंबर होता. एक मिनटं असं वाटलं ना उठावं एक मिनटं.
हे आमचे खादाड खाऊ बघा, खादाड खाऊ.
फड सांभाळ तुऱ्याला ग आला. फड सांभाळ तुऱ्याला ग आला. तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला ग आला. तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
न्यू ब्लॉग तो ये देखो, मेरी चैनल है.
Like, share, सबस्क्राईब.
असं कसं म्हणता भाई?
शेअर, सबस्क्राईब.
मंडळी, जर या तमाशात थिरकणार
केला. अरे बाप, स्टेज लय मोठे बाप. ए सोन्या, का असं करायलायस? मावशीवर तुझं प्रेम नाही का? जरा जोरानं वाजव की.
ए, वाजव. वा, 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 अगं चाल जरी फसवी तरी वादक दादा बाद नाही.
अरे हे काय?
काय येड आहे का?
चाल जरी फसवी तरी वादक दागा बाज नाही, ऍक्टिंगचा माज नाही, फंबलची लाज नाही.
ऐ,
हे येड्या बस.
अय अय अय
वा.
दाजीबा, हे जाऊ दे, नाराज नको होऊ.
फ्लश केलं.
हा.
हा, असं बाहेर आले.
हा.
बॉडीगार्ड प्लीज पुचू पुचू.
अरे बाप.
हा,
बरीच हायजेनिक आहे नाही.
मग असे बाहेर आले.
हा.
मग स्नान केलं.
अरे बापरे, अभ्यंग केलं की साधच केलं?
नाही बाई, साधच केलं. मोती साबण संपला माझा.
त्यो तरी कसा टिकन म्हणायचा.
आ?
हा, काय नाही काय नाही.
हा, स्नान केलं, साडी नेसली, इकडे येतच होते तेवढ्यात आमचं नाना.
हा. काय झालं भाऊ, काय केलं नानानी तुझ्या?
नाना ना घरातलं समद पाणी संपवलं बाई.
एवढे दमले होते काय नाना?
लईच दमला होता बाई त्यो. आणि त्यानं मला दिला काय हंडा.
पाणी संपले हंडाच देणार, कॉमन सेन्स आहे ना बापू.
हंडा दिला मला, मला जाहिरीवर पाणी शेंदूर आण.
बर.
मग मी असा हंडा उराव घेतला हा, आणि हिरीकडे जातच होते तेवढ्यात
घेतला.
SQLQGQ खंगुली का तो हा आला आला युवाला वातावरण झालं हिरवगार. ए. आला आला युवाला वातावरण झालं हिरवगार. मावशी बदली गाली गाली नुसती गार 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 गार.
अरे बाप रे, हे काय मावशी प्रकरण?
हे मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर.
काय आहे?
Multiple personality disorder.
अहो, मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर हे आता सांगितले मावशीने, अजून वेगळी पात्र पण येणार आहेत, थांबा.
हा, पाण्याला जाते रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
कोणी नाही आणली.
कुत्ते स्वतः जर्मन शेफर्ड सारखा दिसतो. पामुलियन.
ए,
एक ठराव कोण आहे?
काय म्हणायचं नाही बघा माझ्या याला.
ए भावा.
शांत.
काय मावशी भाऊ, ये तू साईड सब कुछ घ्या.
माहिती आहे तो, माहिती आहे तो.
हा, तर मग मी काय केलं?
काय केलं?
गार थंडगार गार डोंगराची हवान बाईला सोसन गार. गार डोंगराची हवान बाईला सोसन गार.
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवती. हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवती. माझ्या आईचा काळूबाईचा, माझ्या आईचा काळूबाईचा मळवट भरवान बाईला सोसना गार डोंगराची हवान बाईला सोसना गार, गार डोंगराची हवान बाईला सोसना गार, गार डोंगराची हवान बाईला सोसना गार, गार डोंगराची हवान बाईला सोसना गार. अजून आवाज आला पाहिजे. खंदा नारळ घेऊन हाती, खंदा नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवती. खंदा नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवती. माझ्या आईला, माझ्या आईला काळूबाईला, माझ्या आईला काळूबाईला
मावशी.
त्यांनी केला तमाशा, त्यांच्या संसाराचा तमाशा, परी सुटली नाही आशा, असा यो तमाशा. आपला नवरा वारल्याच्या नंतर बाईंना
बंदच आहे. अरे बंद आहे.
शाळेत ज्यांचं वाद
तुझ्या पांडुरंगारे भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगारे. टाळ वाज पखवाज वाज गाऊ अभंगारे, टाळ वाज पखवाज वाज गाऊ अभंगारे. भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगारे, भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगारे.
टाळ वाज पखवाज वाज गाऊ अभंगारे, टाळ वाज पखवाज वाज गाऊ अभंगारे. पुंडलिक वरदे.
ही कशी हसते मला.
ती हसत होती सारखी. मी नाही हसवलंय खरंच, ही हसवत होती.
चुप.
मी नाही हसवलं, हिने हसवलंय. काय फेकते? खूप सभ्य आहे.
ए चिंकी पिंकी दोघं सेम आहेत भाई. हा. कसं वाटलं? एन्जॉय केला?
खूप एन्जॉय केलं, एकदम भारी.
कसं वाटलं फंक्शन?
सगळ्यांनी नक्की बघा, जिथे लागलं असेल जाऊन बघ.
Folk लोक हा क्लब पेक्षा भारी, पण वाईब भारी.
तू तर आता क्लबला चाललाय ना?
नाही, कॅन्सल आहे क्लब. काय एवढं भारी फंक्शन बघितलं, क्लब बीब काय है?
काय खोटं बोलतो?
ओ हो माय गॉड, काय फंक्शन होतं यार, एक नंबर. अंगावरती काटे आले, घूस बम्प्स. प्रत्येक गाणं आणि प्रत्येक कार्यक्रम एक नंबर होता. एक मिनटं असं वाटलं ना उठावं, एक मिनटं वाटलं असं उठावं, नाही वाटलं असं उठावं असं. आम्ही पूर्ण वेळ बसून होतो आणि खूप एन्जॉय केला. कार्यक्रम खूप मस्त होता. सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा Folk लोक कार्यक्रम आणि आपल्या मराठी संस्कृतीला फॉलो करा, मराठी संस्कृतीला आपल्या प्रोत्साहन द्या, बघायला या Folk लोक, असे लोकसंगीत वगैरे. खूप छान कार्यक्रम आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपण हा ब्लॉग संपवतो इकडे आता. तुम्हाला घरी जाऊन भेटू आपण आणि गुड नाईट करू. Bye bye. आणि हे.